नमस्कार मी योगेश भांडग्रे दैनिक सागर डिजिटल मध्ये स्वागत आज मी एका वेगळ्या व्यक्तीची मुलाखत घेण्यासाठी कळकवणे मध्ये आलेलो आहे माझ्यासोबत आज आहेत शिंदे। शिंदे, यांची ओळख मी थोडक्यात करून देतो समर्थ शिंदे हे खिर्डीतील एच पी गॅस एजन्सीचे जे संचालक आहेत अविनाश शिंदे यांचे ते सुपुत्र आहेत त्यांच्या आई नेहाताई या कोचिंग क्लासेस चालवतात आणि आता मी समर्थ शिंदेची आणखी एक वेगळी ओळख करून देतो समर्थ शिंदे वय वर्ष बावीस यूपीएससी परीक्षेत अवघ्या वयाच्या बावीसाव्या वर्षी पहिल्याच प्रयत्नात संपूर्ण देशामध्ये दोनशे पंचावन्न रँक मिळवून त्यांनी युपीएससी क्रॅक केलेली आहे आणि त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि यूपीएससी पर्यंतचा त्यांचा प्रवास आणि पुढची त्यांची जी काही स्वप्न असतील देशसेवे विषयी त्यांच्या ज्या काही संकल्पना असतील हे सगळं आज आपण समर्थ शिंदे यांच्याकडून जाणून घेणार आहोत समर्थ जी मनापासून स्वागत तुमचं दैनिक सागर मध्ये मी सुरुवातीला यूपीएससी कडे जाण्याच्या जा आधी मला तुमचं बालपण किंवा बा, तुमचं प्राथमिक शिक्षण तुमचं माध्यमिक शिक्षण याविषयी जाणून घ्यायला आवडेल माझा मूळ जन्म हा पिंपरीचा आहे कारण आई म्हणजे आजोळ तिकडे असल्यामुळे जन्म तिकडे झाला त्यानंतर संपूर्ण जे शिक्षण झालं ते चिपळूण मध्ये झालं खेडी येथे मेरी माता स्कूल मध्ये माझं अगदी एल के जी पासनच ते दहावी पर्यंतच शिक्षण होतं त्यानंतर अकरावी बारावी मॉडर्न कॉलेज मध्ये सायन्स शाखेमध्ये होतो त्यानंतर मी चार वर्ष मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं ते दोन हजार बावीस साली ग्रॅज्युएशन झालं आणि मग हो बावीस नंतर मी प्रिपरेशन चालू केलं आणि तेवीस मध्ये परीक्षा दिली फिनोलेक्स मधून इंजिनियर झाला बाहेर पडला मग पीएससी चुल डोक्यात नेमकं कधी युपीएससी करायचं कुठेतरी शाळेमध्येच ठरलेलं होतं की आपल्याला ग्रॅज्युएशन नंतर युपीएससी करायचंय आणि युपीएससी चा असा काही नियम नाहीये की तुमचं ग्रॅज्युएशन एका ठराविक फील्ड मध्ये असायला हवं किंवा असं करा आणि थोडस सा मॅथ्स मध्ये रुची असल्यामुळे आपण इंजिनिअरिंग करूया हो आणि त्या चार वर्षामध्ये अजून नवीन शिकता येईल आणि मग चार वर्षानंतर परत युपीएससी कडे वळता येऊ शकतो तुम्ही युपीएससी करायचं ठरवलं पण युपीएससी म्हणलं की एक ती खूप आव्हानात्मक परीक्षा आहे कठोर परिश्रम प्रचंड अभ्यास त्यासाठी लागतो तर ते नेमकं तुम्ही कसं केलं आई वडील व्यवसायानिमित्त सतत आणि ते करायचं जेव्हा ठरलं तेव्हा मी जेव्हा दहावी अकरावी मध्ये होतो तेव्हा एवढं तेवढं जास्ती नव्हते पण पुढच्या डिजिटल ह्याच्यामध्ये किंवा इंटरनेट मध्ये रेव्होलशन आलं आणि सगळ्या जगाची माहिती हातातच आली त्यानंतर मी थोडस रिसर्च चालू केलं की बाबा काय प्रकारची परीक्षा असते काय वाचायला लागतं काय सिलेबस लागतं आणि मग ते एकदा जाणून घेतल्याच्या नंतर कुठली पुस्तकं लागतात मग ती पुस्तकं मागवणं हे सगळं ते चालू झालं मध्ये जेव्हा दोन वर्षाचा लॉकडाऊन आला एकोणीस पासून एकवीस एकवीस पर्यंत तर कॉलेज मध्ये जाणं नव्हतं रत्नागिरी घरीच होतो मग वेळेचा मी थोडासा वापर करून घेतला दोन वर्ष आपल्याकडे आहेत आपल्याला त्यावेळेला दोन वर्ष माहिती नव्हतं वर्ष झालं पण आता असं वाटत की आपण दोन महिने आहेत तीन महिने आहेत जो काही वेळ मिळतो तो आपण युपीएससी चा अभ्यास चालू करा म्हणून त्या कोविडच्या पिरियड मध्ये थोडासा मी अभ्यास आधीच चालू केला म्हटलं की अगदीच ग्रॅज्युएशन पर्यंत न थांबता आपली पुस्तक बेसिक काय आहेत ते वाचून वगैरे मी असं ते चालू केलं चाणक्य मंडळाचे जे सर्व सर्व आहेत अभिनय धर्मांकर ते कोकणाला काही नवीन नाही ते आपल्याकडे रत्नागिरी जिल्हा परिषदेचे सीईओ होते रायगडचे कलेक्टर होते ते चाणक्य मंडळ आणि अभिनय धर्मांकर यांचा तुमच्या किती सिव्हिल सर्व्हिसेस कडे जाण्याचा जो निर्णय तुम्हाला मी सांगितलं की तो निर्णाया, तो निर्णय निर्णय घेण्यामागे गें सुद्धा अविनाश सरांचा खूप एक, एक रोल आहे त्यावेळेला आपल्याकडे त्यांची इंटरनेट नव्हतं पण त्यांच्या असायच्या आणि नशिबाने वडिलांना आजोबांना पण ते ऐकण्याची थोडी सवय होती त्याच्यामुळे ते कानावर पडत गेलं आणि आपल्याला एक उत्सुकता असते कोण आहे माणूस तर मग कळत जातं की अरे हा आय एस ऑफिसर आहे मग ते कोण हे आय एस ऑफिसर असेच असतात का मग त्यात एक बघितलेलं आपल्याला असं अधिकारी व्हायचं चार वर्षानंतर ग्रॅज्युएशन नंतर जेव्हा मी पुण्याला गेलो तेव्हा पण मी चाणक्य विद्यार्थी होतो आता मी चाणक्य मंडळ मध्ये फॅकल्टी सुद्धा आली तर मग त्यावेळेला सुद्धा संपूर्ण प्रिपरेशन मध्ये एकंदरीत जे सरांचं मार्गदर्शन आहे किंवा चाणक्य मंडल मध्ये इतर फॅकल्टी असतील केतन सायटे सर असतील यांचं जे मार्ग मार्गदर्शन आहे त्या मार्गदर्शनाखाली कसा अभ्यास करायचा याच्यामध्ये सुद्धा मदत घेणे माझ्यासाठी यूपीएससी चं प्रिपरेशन हे सुरुवात पण चाणक्य मंडळ मधूनच झाली आणि ते पूर्ण ह्याच्यात एकाच ठिकाणी ते नशिबाने झाले पण वडील तुमचे व्यवसाय करतात आई कोचिंग क्लासेस घेते तर त्यांचं मार्गदर्शन प्रोत्साहन त्याविषयी काय सांगतात एकंदरीत आपल्याकडे व्यवसाय असल्यामुळे लहानपणापासून अनेक लोकांना भेटण्याची आपल्याला संधी मिळते दुकानात आपल्याला भेटतात जातात आणि त्यातनं एक वेगळा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये निर्माण होतात की बऱ्याचशा वेळेला मुलं घरामध्येच असतात फक्त त्यांना बाहेर कसं बोलायचं मग मोठ्या माणसाची कसं बोलायचं हे कळत नसतं पण व्यवसायामुळे असं झालं की लहानपणापासून जोडील सगळीकडेच घ्यायचे अगदी बँकेत सगळीकडे तर एक थोडस ते अवेअरनेस आपल्यामध्ये क्रिएट होत शाळेमध्ये असताना पाचवी सहावीत असताना सुद्धा इतर मुलांना माहिती नसतं की अरे चेकबुक आणि डीडी मध्ये फरक काय पण आपल्याकडे व्यवसाय असल्यामुळे गोष्टी आपल्याला माहिती असतात त्यावर आईकडे कोचिंग असल्यामुळे अभ्यास होऊन जायचा म्हणजे आईवर घेऊन तिथे बसवायची मुलांसोबत काही ना काही कानावर पडायचं त्यातनं आवड निर्माण झाले सो म्हणजे या दोन्ही गोष्टींची म्हणजे थिओरिटिकल नॉलेज आणि प्रॅक्टिकल ह्याचं दोघांचं एक सांगड घातलं व्यवसायामुळे आणि आईचं कोचिंग तो मेजर आणि तो असतो म्हणजे कुटुंबाच जे, जे काही मार्गदर्शन असत आणि ते कधी कधी डायरेक्टली करत नाही आपण इनडायरेक्टली करत असतो आई वडील त्यांच्या वागण्यामधून इनडायरेक्टली मुलांवर काही गोष्टी बिंबवण्याचा प्रयत्न करत असतात तर त्याच्यामुळे एक पर्सनॅलिटी घडत जाते मला असं वाटतं त्याच्यामध्ये खूप मोठा रोल आहे पण कोकण बोर्डाचा आपण बघितलं तर दहावी बारावीचा निकाल हा संपूर्ण राज्यात आपला जास्त असतो पण स्पर्धा परीक्षांमध्ये तितके कोकणातले विद्यार्थी जात नाही जे चिपळूण अश्विनी जोशी असतील असते त्याच्या त्या पहिल्या असतील कदाचित चिपळूण मध्ये यूपीएससी पी मग आता मागच्या वर्षी खेडचा मुलगा होता तो पंधरी म्हणून एक संगमेश्वर तालुक्यातला होता हे सगळं करत असताना इथे तसं वातावरण नाही आपल्या इथे चळवळ नाही चाणक्य पर्यंत पुढचे पर्यंत कुणीतरी असं होतं का की माहिती त्याच्याकडनं घेतली किंवा काय असं ते कुठून मिळालं नशिबाने इंटरनेट आल्यामुळे मी जसं तुम्हाला सांगितलं की खूप सारे रिसोर्सेस अवेलेबल असतात आणि तुम्ही फक्त यूपीएससी टाकलं तरी ते एवढं मोठं इंडस्ट्री आहे वर्षब वर्षब की तुम्हाला युट्यूब वर तुम्ही वर्ष दोन वर्ष जरी रोज नवीन व्हिडिओ बघितले तरी तुम्हाला एक नवीन व्हिडिओ रोज सापडते मध्येच फक्त तोडतो तुम्हाला मी तुम्ही आता म्हटलं की युपीएससी तुम्ही टाकलं की तुम्हाला खूप सारे व्हिडिओज मिळतात खूपच असतात मी युपीएससी एम पण ते मुलांनी नेमकं त्यातलं कसं ओळखायचं की अरे आपल्याला हे उपयोगी पडेल किंवा काय असं ते नेमकं कसं ओळखायचं आता यासाठी तर एकच मेथड ट्रायला ट्रायल की आपल्याला कळत जातं की अरे हे नाहीये आणि ते करता करता योग्य एखाद्या योग्य व्यक्तीच वैयक्तिक मार्गदर्शन अगदी mm. ते दहा मिनिटांसाठी जरी लाभलं तरी त्या आयुष्यामध्ये त्याचा खूप फरक पडतो mm. पण आता एवढं आता आपण म्हणतो कोकणात मुलं होत नाहीये त्याचं कारण आपण बघितलं वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये फॅक्टरिंग करतो आपण की बऱ्याचशा वेळेला आपण असं एका ठिकाणावर बोट दाखवतो की आपल्याकडे कल्चर नाहीये किंवा आपल्याकडे तुम्ही तशी चळवळ नाहीये पण थोडासा अजून अभ्यास केला की कळतं की हे पूर्णपणे खरं नाहीये असं नाही ना की मुलांना एकंदरीतच करायचं नाही किंवा पण मी बरेच वर्ष मी बाहेर राहतो रत्नागिरीला सुद्धा राहत होतो पुण्याला पण राहतोय आणि कामानिमित्त अभ्यासानिमित्त बऱ्यापैकी देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरलो सुद्धा आहे आपल्याकडच्या मुलांना आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये एमपीएससी दिले आपल्याकडची कोकणातला मुलगा बुलढाणा बीड जालना इथे राहू नाही हे त्याच्या मागचं सत्य आहे कारण या परीक्षांमधन आपल्याला काय हवं असतं प्रत्येक मुलाला हवं असतं की बाबा माझ्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मध्ये थोडस इम्प्रुव्हमेंट मी जे जगतोय त्यापेक्षा माझं आणि हे संधी मुंबई मध्ये इझिली अवेलेबल प्रायव्हेट जॉब असतील इंडस्ट्री असेल आपल्याकडे कोकणामध्ये सुद्धा बघायला गेलं तर इंडस्ट्रीलायझेशन फार जास्ती एका मध्ये आपल्याकडे सी तर रत्नागिरीमध्ये मोठी एमआयसी तर हे जे सगळे फॅक्टर्स आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुलं त्या गोष्टीकडे तितके पटकन जात आणि प्लस असं आहे की घरापासून घरात पटकन कमवायला लागायचं असत हे आर्थिक वगैरे पण नक्की करायला पाहिजे का करायला पाहिजे पण एक तो असतो की अरे मी मी इथे इथे भरपूर भरपूर पाणी सगळं आहे आता जाणार कुठेतरी गोंदिया बीड गडचिरोली ते नको त्यापेक्षा मी इथे लोट्यात काम करेन छान घरी नाही हे सुद्धा पण फॅक्टर्स आहेत की घेण्या घेण्यामागे

दिवसभर सकाळी नऊ वाजले की आणि जर सेशन चालू असेल पार्लमेंटच नऊ पासून सहा वाजेपर्यंत पार्लमेंट चालू असायचं त्याच्यामुळे आजोबांचं ते त्या बाबतीत खूप जास्त अभ्यास व्यक्तिमत्व होत की आपल्याला देशामध्ये काय चाललेलं आणि लहानपणापासूनच ते मला शाळेत की बाबा हे वाच आणि मला सांगा आणि आधी मी थोडस हे करायचं वाचायचो नाही उगं सांगायचं वाचलं पण मग ते प्रश्न विचारायचे की अरे काय वाचलं सांग थोडस त्याच्यामुळे एक आवड निर्माण झाली आणि आपल्याला लहानपणी टीव्ही तर बघायचं असतो टीव्हीवर हे चालू असायचं मग ते आधी नाही बघायला लागायचं पण नंतर नंतर त्या गोष्टीची आवड निर्माण झाली दुसरं म्हणजे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप होतं एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आज त्यांना दसपट्टीमध्ये जो मान आहे त्याच्यामुळेच आहे की चुकीला चूक बरोबरला बरोबर म्हणण्याची एक सवय होती आणि लहान मोठे सगळे त्यांचं एक रिस्पेक्ट होता तर तशा आणि अगदी म्हणजे आता दोन वर्ष झाले त्यांचं निधन होत आता पर्यंत गाईडिंग लाईट होतेच ते आणि आता असते जर नक्की फॉल म्हणले असते की अजून एकदा कर प्रयत्न आपल्याला फॉरेन सर्व्हिस हवं आहे असत त्यांचं एक आधी पण असं होतं की तीन वर्ष आधी माझा एड फोर्स मध्ये सिलेक्शन झाले लवकर ते मिळेल नाही करायचं आपल्याला दिसू काही नाही करत म्हणजे

यूपीएससी झाली म्हणजे म्हणजे सगळं झालं असं नाही तर पुढे अजून खूप काही आहे की uh, देशसेवा ते नेमकं काय तुमच्या सिव्हिल सर्व्हिसेस किंवा युपीएससी बऱ्याचशा मुलांच्या आयुष्यातला बोल असतो हे करायचं जसं आपण लहानपणापासून मुलांना सांगत असतो दहावीत अभ्यास कर पुढं काय मजा असेल हे अत्यंत चुकीचं आहे कारण तर मग दहावी झाली की मुलं शस्त्र टाकून देतात त्यांना दहा पास अभ्यासा पुढे पण माझ्यावर जे नकळत किंवा जाणून बुजून जे संस्कार झाले ते हेच आहेत की आयुष्यभर आपल्याला अभ्यास करतच राहायचं शिकतच राहायचं आणि हे झालं म्हणजे संपलं हे झालं म्हणजे झालं असं नशीबमध्ये तरी माझ्या घरात त्यांनी मला कधी सांगितलं नाही की मग धावीत हे कर मी तुला आम्ही तुला हे घेऊन देतो असं काही कल्चर नव्हतं त्याच्यामुळे युपीएससी झालं चांगली गोष्ट आहे पण आता आता आयुष्य आतापर्यंत सोपं होतं मी असं म्हणतो की आता काहीच नाही आपलंच घर आपलाच व्यवसाय ला जाऊन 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 बसायचं बसायचं so, सो ते सोडून आता नवीन नवीन लोकांमध्ये ठिकाणी काम करणं आणि प्रशासकीय कामाचा खूप जास्त पण आपल्याला वाटत असत की गाडी आहे बंगला आहे पण ते खर तर त्यासाठी जास्त करणे डोक्याला ताप खूप जास्त असतो कारण चाटिलिक्य मंडळचे जे आधीचे जे विद्यार्थी आता प्रशासकीय सेवेमध्ये आहेत त्यांचं सुद्धा आम्हाला मार्गदर्शन असतं इंटरॅक्शन असतं ते पण सांगतात की तेवढं सोपं नाहीये जेवढं बाहेरून दिसत सेवेमध्ये असणं आणि त्या नियमांमध्ये बसून काम करणं so, सो मला असं वाटतं की ही सुरुवात आहे आणि परीक्षा क्लिअर करणं म्हणजे ठीक आहे करतातच मुलं असं म्हणजे अवघड आहेच पण आता हजार मुलं सिलेक्ट होतात प्रत्येक वर्षी आणि आज जर मी तुम्हाला सुद्धा विचारलं तुम्हाला पन्नास पेक्षा जास्ती अधिकाऱ्यांची नावं सांगता येणार अगदी दहा पेक्षा जास्ती तुम्हाला अधिकाऱ्यांची नावं सांगता येणार असे हजार विद्यार्थी प्रत्येक वर्षी जर अधिकारी होत असते आणि लोकांना दहा सुद्धा सांगता येत नसतं म्हणजे जे आहे ते खूपच कमी पाहिजे आपण पण लोकांच्या आयुष्यावर काहीतरी आपण मागे ठेवून गेलं पाहिजे कारण तर ऑपॉर्च्युनिटी खूप मोठी कारण वीस बावीस वर्षी जर तुम्ही प्रायव्हेट मध्ये नोकरी करत असाल तर मला असं वाटत आहे की तुमच्याकडे एक एक्सेल शिक्षण दुसरी काय जबाबदारी असते पण ही सर्व्हिस अशी आहे की तुम्हाला फार कमी वयामध्ये खूप जास्त करण्याची संधी देते आपण आणि सेवेमध्ये असणारच आहे प्रमोशन आणि काम केलं तरी होणारच आहे तर मग खरं चॅलेंज हेच आहे की काम करत कसं राहणार कारण तर आजूबाजूचे काम करत नाही तरी त्यांचं प्रमोशन होत आहे आजूबाजूचा तीन वाजता घरी जातो आधी येतच नाही कार्यालयामध्ये तरी त्याचं प्रमोशन होत आहे मी नऊ वाजता जातोय तरी माझं एक वर्ष प्रमोशन लाभलं ह्या सगळ्या गोष्टींमधनं सुद्धा मार्ग मान कार मानव आहे तर आपली माणसाची पण ह्या काढून कस आपल्याला उत्तम उत्तम काम करता येईल आणि जसं नावात आहे सेवा आहे प्रशासकीय सेवा आहे तर थोडस ते आपल्यामध्ये कसं आपल्याला आणता येईल आपण राजे नाहीये आपण जे ऍटिट्यूड एकंदरीत होतो की बाबा मी मालक आहे नाही लोक आहे तर लोकांसाठी जे काही करता येईल आणि जे कायद्यामध्ये असेल कारण तर बऱ्याचशा वेळेला लोकांना वेगळा हवंय कायदा वेगळा आहे तर हे सगळं चॅलेंजेस आहेत खूप जास्त आहे तर त्याची थोडी जाणीव पुढच्या चाळीस वर्षांसाठी चाळीस पंचेचाळीस वर्षांची जी काही सर्व्हिस असेल तर त्यामध्ये असावी म्हणूनच ते असं आहे की ही सुरुवात आहे पण युपीएससी एमपीएससी करण्यासाठी मुंबई पुण्याला जावं लागतं असा एक प्रश्न असतो हो असतो एकंदरीत बघा यूपीएससी ला काय लागतं मी तुम्हाला एक तर अभ्यास आहेच पहिली गोष्ट आणि दुसरं म्हणजे तुम्हाला थोडस जास्ती आहे ना अवेअर आणि कॉन्फिडेंट होण्याची गरज आहे आणि तुम्हाला थोडस जग बघण्याची गरज आहे अगदीच अभ्यासासाठी नाही पण जग बघण्यासाठी का होईना पण थोडस बाहेर जाणं महत्वाचं आहे ते जाऊन तुम्ही येऊन परत घरी गावाकडे अभ्यास केला तरी काय हरकत नाहीये पण एकदा तरी तुम्हाला जग बघणं गरजेचं आहे कारण आपण फारच आपल्या गावामध्ये वाडीमध्येच असतो आपल्याला कळत नाही आणि मग तो अभ्यासाचा जो दिशा असते ती पण तशीच राहते तर अगदी मी म्हणणार नाही की कोचिंगच जाऊन करायला पाहिजे वातावरण तरी वातावरण असेल तर थोडस ते बरं पडतं कारण तर आपल्याकडे म्हणजे मी आपल्या कोकणातला सांगतो की आपल्याकडे म्हणजे मैत्री किंवा काही इतकं मोठं आहे ना की आता मी अभ्यास करत असेल माझ्या मित्रांनी कोणी चल जाऊया जाऊया म्हणजे आपण विचार पण करत नाही कोणता की अरे मी काय काम करतोय का आणि आपल्याकडे मध्ये तर ते कल्चर हेच आहे कल्चरला चाली मारायची आणि निघून जायचं दुकान आस्त पोहोचता कल्चर आहे आपल्याकडे तर मग चिपळूण स्पेसिफिकली किंवा अशा कल्चर मधलं जर आपण येत असू तर ते थोडस अभ्यासाचं वातावरणाची आपल्याला गरज असते तर त्यासाठी जावं तिथे जाऊन अभ्यास करावा मग सेल्फ स्टडी सुद्धा करू शकतो आता ऑनलाईन पण माध्यम येऊन तर ते पण करू शकतो किंवा जे ट्रेडिशनल मेथड जर एखादी कोचिंग लावलं चाणक्य मंडळ सारखे एखाद्या संस्थेकडे गेला तुम्ही युपीएससी झाला असं तुम्हाला वाटत का की आपल्याकडची मुलं पण व्हावी त्याच्यासाठी तुम्ही ते मार्गदर्शन वगैरे करणार आहे म्हणजे आता संधी मिळाली तर नक्की करतो आईच्या क्लासच्या माध्यमातून सुद्धा मी आधी तीन वर्ष शिकवतो आहे तीन चार वर्ष तिकडे सो ते सुद्धा विद्यार्थी चाणक्यमध्ये एक वर्ष झाला असेल पण आईकडे मी मागचे तीन चार वर्ष शिकवलो तर तिकडून सुद्धा विद्यार्थी येत असतात आणि त्यांचं कंटिन्युअसली चालू आहे आणि अनेक अशा संधी मिळत राहतील पुढे तर प्रयत्न नक्कीच करत युपीएससी करणारे थे विद्यार्थी असतील एमपीएससी किंवा स्पर्धा परीक्षा करणारे थे विद्यार्थी असतील कोकणातील तर त्यांना तुम्ही काय संदेश देऊ किंवा काय सांगाल महत्वाचं काय आहे की एकतर आपल्याकडे शालेय जे शिक्षण आहे त्याची पातळी इतर जिल्ह्यांपेक्षा इतर राज्यांपेक्षा मी म्हणेन खूप जास्त चांगली आहे सुदैवाने आपल्याकडे अजून सुद्धा अशा शैक्षणिक संस्था आहेत जे खऱ्या अर्थाने काम करत आहेत आणि शिक्षक सुद्धा आहेत सो आपल्याकडे दहावी बारावी पर्यंत जे शिक्षण आहे so, त्याची त्याचा दर्जा क्वालिटी खूप चांगली आहे मला असं वाटतं ह्याच्या पुढे जाऊन जे ग्रॅज्युएशनचं जे शिक्षण असेल त्यासाठी आपण बाहेर जातो पुण्यामध्ये जातो मुंबई मध्ये जातो तर या ही जी वेळ आहे तीन चार वर्ष हे खूप महत्वाची आहे आणि जर तुम्हाला सिव्हिल सर्व्हिसेस किंवा एमपीएससी यूपीएससी मध्ये करिअर करायचं आहे तर मला असं वाटत चार वर्ष तुम्ही काय करता ग्रॅज्युएशन यामध्ये ठरत की तुम्ही कारण बऱ्यापैकी वेळेला परीक्षा ही जास्त व्यक्तिमत्वाची परीक्षा आहे आणि कॉलेजच असा काय ज्यामध्ये तुमचं व्यक्तिमत्व घडणार चार वर्ष काहीच नाही केलं म्हणजे मी म्हणत नाही की नुसता अभ्यास करायचा त्याच्यासाठी कॉलेज नसतंच की मी नुसतं लेक्चर करतो आणि घरी येतो पाच वर्ष त्यासाठी पण नाही पण जेवढं काही कॉलेज तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो ऍक्टिव्हिटीज असतील वेगवेगळे वे, क्लब्स असतील हे सगळं जॉईन करून व्यक्तिमत्व विकास हे चार वर्षाचं एकंदरीत आपला गोल पाहिजे आणि त्यानंतर चार वर्षांनी परीक्षा द्यायचीच आपल्याला आणि मग परीक्षेचा अभ्यास आहे तो वेगळा आहे पण व्यक्तिमत्व जर तेवढं आपण प्रबळ केलेलं असेल त्या पॉईंट पर्यंत तर मला असं वाटतं की अभ्यास एकदा समजून घेतला तर होऊन जाणार धन्यवाद खूप अगदी छान गप्पा मारल्या तुमच्या पुढच्या साठी मनापासून शुभेच्छा थँक्यू आपल्या बरोबर समर्थ शिंदे होते आणि त्यांनी आपला युपीएससी पर्यंतचा प्रवास कसा होता त्या मार्गातील अडथळे किंवा त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला या त्यांनी सविस्तर आपल्याशी संवाद गप्पा मला एक गोष्ट खूप त्यांच्याकडनं आवडली म्हणण्यापेक्षा शिकायला मिळाली ती म्हणजे की आजकाल मुलाच्या हातात मोबाईल आहे पण त्या मोबाईलचा उपयोग आपण जर चांगल्या पद्धतीने करून घेतला तर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुद्धा मोबाईल वरून होऊ शकतो आणि त्याचा त्यांनी फायदा करून घेतला आणि हे सागर डिजिटल डिजिटलच्या युट्यूब चॅनेल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा